प्रेम म्हणजे नक्की काय? फूल, गिफ्ट्स, गोड संदेश की एकमेकांच्या सोबत आयुष्यभर असण्याचं वचन? आपण valentines day साजरा करतो, पण प्रेमाचा खरा अर्थ समजून घेतो का? आज आपण याच विषयावर मोकळेपणाने चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मानसी खांबे, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. व्हॅलेंटाईन्स डेला सोशल मीडियावर प्रेमाचे मोठमोठे गोड शब्द उमटतात, पण खऱ्या आयुष्यात मात्र प्रेमाचा अर्थ अनेकांसाठी अजूनही गोंधळलेलाच आहे. प्रेम हे केवळ दोन व्यक्तींमधील नातं नव्हे, ते आईच्या ममतेत आहे, मित्राच्या विश्वासात आहे, आपल्या स्वप्नांना मिळणाऱ्या या आधारात आहे. पण आजच्या समाजात प्रेमाचं रूप बदलत चाललंय. एकेकाळी प्रेम म्हणजे त्याग, समर्पण आणि परस्पर आदराचं प्रतीक मानलं जात असे, परंतु आजच्या समाजात एकतर्फी प्रेमाच्या नावाखाली हिंसा, अत्याचार आणि जबरदस्तीचे प्रकार वाढलेत. प्रेमाच्या नावाखाली हट्ट, जबरदस्ती आणि नियंत्रण गाजवण्याची वृत्ती दिसते. दुर्दैवाने प्रेमाचा जो अर्थ आपण सोयीस्करपणे लावतो, त्यामुळे या प्रेमाचा अपमानही रोज होत आहे, हे लक्षात घ्यायला हवं. कधी कधी प्रेमाचा गोड गोड शब्दांच्या आड लपलेला एकतर्फी हट्टीपणा भीषण स्वरूप धारण करतो. आपल्याला प्रेम करता येतं, पण सन्मान करायला शिकवलं जात नाही. आकर्षणाने प्रभावित होतो, पण समोरच्या व्यक्तीचं स्वातंत्र्य समजून घेत नाही. आज अनेक ठिकाणी प्रेमाचा अर्थ चुकीच्या प्रकारे लावला जातो. समोरच्या व्यक्तीचा नकार स्वीकारला जात नाही आणि त्याचा परिणाम म्हणून अनेक मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त होतात. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी अहवालानुसार महिलांविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये मोठी वाढ झाली आहे. दिवसेंदिवस बलात्काराच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. ही आकडेवारी आपल्याला एका कटू सत्याची जाणीव करून देत आहे. एकतर्फी प्रेम, हट्टीपणा आणि जबरदस्तीने मिळवायच्या मानसिकतेमुळे अनेक मुलींच्या स्वप्नांचा, आयुष्याचा नाश होतो. चित्रपट आणि माध्यमांमध्येही प्रेमाचं विकृत चित्रण केलं जातं. नायिकेनं नकार दिल्यास नायकानं हिंसक वागणूक दाखवणं, तिचा पाठलाग करणं किंवा जबरदस्तीने तिचं मन जिंकण्याचा प्रयत्न करणं, हे सगळं योग्य असल्याचं दाखवलं जातं. यामुळे अनेक तरुण चुकीचे धडे घेतात. त्यामुळे आज लहान मुलींपासून ते प्रौढ महिलांपर्यंत सर्वच वयोगटातील स्त्रिया असुरक्षिततेच्या भावनेने ग्रस्त आहेत. त्यांना शिक्षण, नोकरी किंवा दैनंदिन कामासाठी बाहेर पडताना भीती भेडसावत असते. या समस्येचं मूळ समाजाच्या मानसिकतेत आहे. प्रेम म्हणजे बंधन नाही, ते मुक्तता आहे. प्रेम म्हणजे विश्वास, शंका नाही. प्रेम म्हणजे आधार, भीती नाही. जेव्हा एखादा व्यक्ती आपल्यावर प्रेम करतो, तेव्हा तो आपल्या इच्छांचा आदर करतो. प्रेम हे फुलवणारं नातं असतं, दडपण देणारं नसतं. प्रेम म्हणजे जबरदस्तीने धरलेला हात नाही, तर सहज गुंफलेली साथ असते. आपल्याला समाजात प्रेमाचा खरा अर्थ रुजवायचा असेल तर पहिल्यांदा मुलांना आणि तरुणांना योग्य संस्कार देणं आवश्यक आहे. प्रेमासोबतच आदर शिकवणं गरजेचं आहे.
महिलांच्या सुरक्षिततेसाठी कठोर कायदे, प्रभावी अंमलबजावणी आणि मानसिकतेत बदल घडवला पाहिजे. valentines day हा केवळ प्रेम साजरा करण्यासाठी दिवस नाही, तर प्रेमाचा अर्थ खरा समजून घेण्याचा दिवस आहे. प्रेमाचा खरा अर्थ म्हणजे एकमेकांचा आदर करणं आणि तोच संदेश व्हॅलेंटाईन्स डेच्या निमित्तानं विविध माध्यमातून दिला जायला हवा. चला, आपण प्रेमाला खऱ्या अर्थानं समजून घेऊया आणि समाजात सकारात्मक बदल घडवूया. तुमच्या याबाबतच्या प्रतिक्रिया काय आहेत? तुमच्या मते प्रेमाचा खरा अर्थ काय असावा? कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.